नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज निघालो आहे त्रिमंदिर पाहण्यासाठी. एन एच फोरला लागून असलेले हे मंदिर येता जाता तुम्ही पाहिलंच असेल. वरवे बुद्रुक येथील हे मंदिर स्वारगेटपासून फक्त तीस ते पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावर असलेले हे मंदिर. या मंदिरामध्ये तीन धर्माचे देव एकत्र आहेत. शैव, वैष्णव आणि जैन अशा तीन धर्मांचे देव या मंदिरात एकत्र आहेत. हे मंदिर सकाळी सात ते संध्याकाळी साडेनऊ पर्यंत उघडे असते. जर तुम्ही मंदिर पाहण्यासाठी येणार असाल तर सकाळी सात ते संध्याकाळी साडेनऊ या दरम्यानच यावे. अतिशय सुंदर असलेले हे मंदिर. या ठिकाणचे वातावरण हे अतिशय फ्रेश आहे. इथून पुढे आत मंदिरात गेल्यानंतर समोर श्री सीमंधर स्वामी व त्यांच्या शेजारी श्री चांद्रभान यक्षदेव आणि डाव्या हाताला श्री महावीर भगवान व तसेच उजव्या हाताला श्री पांचागोली यक्षिणी देवी. तसेच मंदिराच्या उजव्या गाभारात श्री कृष्णदेव व त्यांच्या शेजारी श्रीनाथजी आणि श्री तिरुपती बालाजी अशा देवांच्या मूर्ती आहेत व तसेच उजव्या हाताला श्री भद्रकाली देवी आणि डाव्या हाताला श्री आई तुळजाभवानी माता आणि त्यांच्या शेजारी श्री चक्रेश्वरी देवी यांची मूर्ती आहे व तसेच मंदिराच्या डाव्या गाभाऱ्यात श्री महादेवांचे पिंड आणि त्यांच्या माग श्री पार्वती माता यांची मूर्ती आहे. गाभाऱ्यात जाण्याच्या आधी सुरुवातीला कासव व महादेवांचं नंदी आहे. तसेच डाव्या हाताला श्री बजरंगबली, श्री हनुमान आणि उजव्या हाताला श्री गणपती बाप्पा यांची मूर्ती तिथे आहे. तर याप्रमाणे मंदिरामध्ये विविध धर्माच्या देवांचे मूर्ती या ठिकाणी आहेत. मंदिराचा आतमधील परिसर ही खूप छान आहे. या ठिकाणी बसण्याची सुद्धा सोय केलेली आहे आणि मंदिराच्या बाहेर डाव्या हाताला श्री पद्मावती देवी आणि श्री पद्मनाभ भगवान यांचे मंदिर आहे. मंदिराच्या पाठीमागं उनोदरी भवन सुद्धा आहे व मंदिराच्या उजव्या हाताला श्री अंबाबाई माता आणि श्री साईबाबा यांचे मूर्ती आहे. अशा प्रकारे विविध धर्माचे देव या मंदिरामध्ये एकत्रित आहेत. मंदिराचा परिसरही एक नंबर छान आणि सुंदर आहे. कधी पण या मंदिराचं वातावरण एकदम फ्रेश असं आहे. या ठिकाणी दिवसभर पर्यटक हे येत असतात. या मंदिराला भेट देण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे संध्याकाळचं चार नंतर. मंदिर हे सात ते नऊ वाजेपर्यंत उघडे असते. मंदिराच्या समोर अतिशय सुंदर असे गार्डन सुद्धा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी बसण्याची सोय केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या फॅमिली सोबत, मित्रमैत्रिणींसोबत येऊ शकता. हा समोरचा एन एच फोर हायवे आणि त्याच्या शेजारी असलेले हे मंदिर. या मंदिराच्या गार्डन मधून सुद्धा मंदिराचा व्ह्यू कसा एकदम छान येतोय. पुण्याच्या जवळ असल्यामुळे येथे येण्यासाठी बसची सोय सुद्धा आहे. सायंकाळी चार नंतर भरपूर लोक या ठिकाणी येत असतात.